आज दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी जागतिक वसुंधरा दिनाचे औचित्य साधून नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे अर्बन लोकल बॉडी असलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात विविध शाळा, महाविद्यालये येथे माझी वसुंधरा माझी जबाबदारी या वसुंधरा संवर्धन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात विविध स्पर्धेचे नियोजन करण्यात आले आहे. सर्व संस्थांमध्ये असणारे सन्माननीय शिक्षकवृंद, विद्यार्थ्यांना या उपक्रमात सहभागी होण्याचे जाहीर आवाहन माननीय मुख्याधिकारी श्री एन. के. पाटील यांच्यामार्फत करण्यात आले. यावर्षी म्हणजे 2024-2025 केंद्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण व राज्य शासनाच्या माझी वसुंधरा अभियानामध्ये नगर परिषदेमार्फत केंद्र व राज्यस्तरावर मानांकन उंचावण्यासाठी उल्लेखनीय कामगिरी करण्याचा मानस आहे. तर यामध्ये सर्व सन्माननीय शिक्षकवृंद व विद्यार्थी यांचा मोलाचा वाटा असून त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होणे आवश्यक आहे. सर्व विद्यार्थी हे देशाचे भविष्य आहेत. त्यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पना सामाजिक परिवर्तन घडवून आणू शकतात. विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक ज्ञानाबरोबर सामाजिक व पर्यावरण बांधिलकीची जाणीव निर्माण होणे आवश्यक आहे. सामाजिक जाणीव, व्यक्तिमत्व विकास व तंत्रज्ञानाचा वापर करून आयुष्याकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन व संधी मिळण्याच्या हेतूने तळेगाव दाभाडे शहरातील सर्व विद्यालयातील विद्यार्थ्यांकरता तळेगाव दाभाडे नगर परिषदेतर्फे जागतिक वसुंधरा दिनाचे औचित्य साधून माझी वसुंधरा माझी जबाबदारी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आज विविध शाळांतर्गत विविध स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले. विद्यार्थी व शिक्षकवृंद यांनी भरघोस प्रतिसाद देऊन सदर उपक्रमाची अंमलबजावणी करावी, असे उपमुख्याधिकारी ममता राठोड यांनी प्रतिपादित केले.